नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharashtra 24 news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. डोंबिवलीत निवृत्त पोलीस अधिकारी अशोक मंगेश कुलकर्णी यांची पत्नी अर्चना अशोक कुलकर्णी यांच्या नावे दोन निवडणूक ओळखपत्र, निवडणूक आयोगाचा भोंगळ कारभारावर शंका. एका कार्डवर ओरिजिनल फोटो तर दुसऱ्या कार्डवर दुसऱ्या महिलेचा फोटो, दोन्ही कार्डवर नाव व पत्ता एकसारखाच. निवृत्त पोलीस अधिकारी अशोक मंगेश कुलकर्णी यांची पत्नी अर्चना अशोक कुलकर्णी यांच्या नावे दोन निवडणूक ओळखपत्र 7-8 महिन्यांपूर्वी आले होते, अशी माहिती पुढे आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मतदार यादीतील घोळाबाबत मुंबईत मोठे आंदोलन केले होते. ते पाहिल्यानंतर निवृत्त पोलीस अधिकारी कुलकर्णी यांनी डोंबिवलीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखेत गेले आणि हा प्रकार सांगितला. याबाबत ठाकरेंच्या शिवसेनेने आवाज उठवलाय. याबाबत डोंबिवली उपशहर प्रमुख प्रमोद कांबळे यांनी कुटुंबियांची भेट घेतली व निवडणूक आयोगाच्या गलथान कारभाराचे जिवंत उदाहरण समोर आणले आहे. तर निवडणूक आयोगाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी ठाकरेंची शिवसेना डोंबिवली उपशहर प्रमुख कांबळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. Bureau report, Global Maharashtra 24 news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra 24 news. धन्यवाद.
माझं नाव अशोक मंगेश कुलकर्णी. मी कुंभारखानपाडा, कुठचं देव, खंडोबा देव, खंडोबा मंदिराच्या समोर राहतो, श्री साई दर्शन बिल्डिंग. मला निवडणूक ह्याचे 5 कार्डं आली, त्याच्यापैकी 3 कार्डं बरोबर होती आणि एका कार्डामध्ये माझ्या बायकोची 2 कार्ड आली त्याच्या नावावर आणि त्याच्यामध्ये एक तिचं खरं होतं आणि एक दुसरं कोणाचं तरी होतं आणि पत्ता आणि नाव संपूर्ण सारखंच होतं, समजलं, सारखंच होतं. त्यामुळे मी डोंबिवलीच्या बाळासाहेब ठाकरे यांच्या ऑफिसमध्ये गेलो आणि त्या ठिकाणी त्यांना दाखवलं आणि हे असं होता कामा नये, एका माणसाच्या नावे 2-2 कार्ड असू नये, त्याचा निवडणूक आयोगाने विचार करावा.
नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. मी प्रमोद गोपीनाथ कांबळे, डोंबिवली पश्चिम उपशहर प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा पदाधिकारी असून आज ह्या डोंबिवली पश्चिम परिसरात सुभाष रोड कुंभारखानपाडा इथे एक गोष्ट निदर्शनास आली आहे की अक्षरशः खरोखर निवडणूक आयोगाचा जो भोंगळ कारभार आहे तो भोंगळ कारभाराचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हे दोन्ही ओळखपत्र. मी हे तुम्हाला दोन्ही ओळखपत्र दाखवू इच्छितो की सदर ओळखपत्र हे अर्चना अशोक कुलकर्णी आणि हेही ओळखपत्र अर्चना अशोक कुलकर्णी अशा सेम नावाचं असून ह्या ओळखपत्रावरती असलेलं नाव, ह्या ओळखपत्रावरती असलेलं वय, ह्या ओळखपत्रावरती असलेला पत्ता हा संपूर्ण एकच आहे. परंतु एका ओळखपत्रावरती खरोखर अर्चना अशोक कुलकर्णी असलेल्या व्यक्तीचं, त्या स्त्रीचं इथे फोटो आहे. परंतु हे दुसरं जे ओळखपत्र आहे त्या ओळखपत्रावरती कोणीतरी एका बोगस महिलेचा तिथं फोटो आहे. याचाच अर्थ असा होतं की हे एक बोगस ओळखपत्र आहे आणि एक खरोखर ओळखपत्र आहे. मग हा जो काही निवडणूक आयोगाचा जो गलथान प्रकार आहे, जो काय अंदागुंदी कारभार आहे, ह्या कारभाराला जबाबदार कोण? उद्या जर ह्या महिलेचं जर जाऊन यांनी बोगस मतदान केलं तर ह्या बोगस मतदानाचा जबाबदार कोण? निवडणूक आयोगाने ह्या गोष्टीची जबाबदारी घ्यायला पाहिजे. निवडणूक आयोगाने ह्या याद्यांवरती पारदर्शकपणा आणायला पाहिजे आणि जोपर्यंत ह्या याद्यांवरती पारदर्शकपणा येत नाही तोपर्यंत कोणत्याच निवडणूक आयोगाने निवडणुका घेऊ नये असं हे माझं प्रामाणिक मत आहे. यावरील जे आहे वय ते 69 तुमचं वय आहे, यावरचं पण वय तुमचंच 69 बरोबर आहे. मागे आपण ह्या ओळखपत्राच्या मागे जो पत्ता असतो तो पत्ता सुद्धा तुमचाच आहे, बरोबर?
हो.
परंतु आता तुम्ही मला स्वतः सांगा, यातलं तुमचं खरं ओळखपत्र कोणतं आहे? हा फोटो असलेला ओळखपत्र हे तुमचं.